काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात. अश्वत्थपूर येथे श्री रामरायाची त्रिकाल पूजा, नैवेद्य, नंदादीप, उत्सव वगैरे न चुकता चालतील अशी व्यवस्था करा. त्यासाठी तुमच्यातील पंच कोण होणार असे श्री गुरूंनी विचारताच सर्वजण स्तब्ध उभे राहिले व पंच होण्यास कुणीच पुढे होत नसल्याचे पाहून श्री गुरूंनी त्यांना तुमच्यापैकी 10-20 जणांच्या नावाच्या चिठ्ठ्या लिहा, श्री रामरायालाच कौल विचारूया व तो मागूया असे सांगितले. रामण्णा मास्तर यांनी श्री गुरूंच्या आज्ञेप्रमाणे व प्रमुख लोकांच्या सूचनेप्रमाणे 15 लोकांच्या नावच्या चिठ्ठ्या लिहून त्या सर्व एका ताटात ठेवून ते ताट श्रीरामाच्या पायाजवळ ठेवले. नंतर श्री गुरूंनी श्रीरामरायाच्या पायाला हात लावून नमस्कार करून त्या सर्व चिठ्ठ्या आपल्या ओंजळीत घेतल्या व सीताराम सीताराम असे भजन सांगत श्रीरामरायाच्या पुढे थोडे नाचून एक चिठ्ठी रामण्णा मास्तरकडे दिली. उघडून पाहता ती त्यांच्या नावाचीच होती. अशा प्रकारे दुसरी मळिये गोविंदप्पा, तिसरी कोंडेबिट्ट व्यंकप्पनवर, चौथी कांतावर सुब्बराय व पाचवी केंची संकपय्यनवर यांच्या नावाच्या निघाल्या. रामण्णा मास्तरांनी मी एकटा, मला माहीत नसलेले हे कार्य माझ्याच्याने होणार नाही, मला क्षमा करा असे म्हणून श्री गुरूंची प्रार्थना केली. तेव्हा श्री गुरूंनी, खुळ्या, तुझी नेमणूक करणारा मी नव्हे, ती रामरायानेच केली आहे, म्हणून तूच त्या कामास योग्य आहेस. रामसेवा आपणहून चालत आलेली आहे, नाही म्हणू नकोस. आपली सेवा तुझ्या हातानेच करून घेण्याचा श्रीरामरायाचा संकल्प आहे. सर्व त्याची इच्छा, माझे यात काहीही नाही. का भीतोस? तुझ्या ऐपतीप्रमाणे तू सेवा कर. तू जेवशील ते तत्पूर्वी श्रीरामरायाला अर्पण करून सेवन कर. जे पिशील तेही त्याला समर्पण करून प्राशन कर. यात घाबरण्यासारखे काही नाही, असे सांगून त्याचे व सर्वांचेच समाधान केले.
शेवटी तुम्ही पाच माणसांनी मिळून श्री रामरायाची सेवा भक्तीने करावी. यापुढे तुमच्या समाजाची ऊर्जितावस्था होण्यास प्रारंभ झाला असे समजा. एवढेच नव्हे तर तुमचा उद्धार होणार आहे, असा आशीर्वाद दिला. त्यानंतर श्री बेलधडी भजनी पद्धतीप्रमाणे दररोज तिन्ही त्रिकाल पूजा, भजन वगैरेंचा श्रीगुरूंनी त्यांना यथार्थ मार्गदर्शनपर बोध केला. श्रीगुरूंच्या आज्ञेप्रमाणे त्या अश्वत्थपुरात आजतागायत उत्तम प्रकारे व व्यवस्थित रीतीने श्री रामरायाची उपासना चालली आहे. श्रीगुरूंच्या ठायी त्या समाजातील लोकांची भक्ती अवर्णनीय अशी आहे. त्यामुळे श्रीगुरूंची कृपा त्या समाजावर संपूर्ण आहे हे निर्विवाद आहे. कारण एकेकाळी अत्यंत हलाखीच्या स्थितीत असलेले हे लोक सांप्रत तितक्याच ऊर्जितावस्थेपर्यंत पोहोचले आहेत ही आजची वस्तुस्थिती आहे. असे असले तरी ते श्रीगुरूंना विसरलेले नाहीत. ज्या निष्ठेने त्यांनी पूर्वी श्रीगुरूंची सेवा केली तीच सेवा फलद्रूप झाल्याने त्यांना ऊर्जित अवस्था प्राप्त झाली हीच त्यांची दृढधारणा असल्याने त्या समाजातील लोक व्यंकटपुरात श्रीगुरूंच्या आराधना दिवसापासून नवरात्र उत्सव पुरा होईपर्यंत विनामूल्य राबून अद्याप सेवा करतात. त्यांची एकनिष्ठ सेवा व त्यांना मिळालेले फळ पाहता सद्गुरुकृपेची महती कळून येते. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांचे तीर्थस्वरूप मंजिनबेट्ट महादेव अप्पा नावाचे एक निष्ठावान भक्त होते. श्री महाराजांच्या वर्षांताच्या आराधनेसाठी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या आज्ञेप्रमाणे ते गोंदवलेस गेले असता एकाएकी आजारी पडले. उत्सव सुरू असतानाच वास्तविक ते मरणार, पण उत्सव पाहण्याची त्यांची जबर इच्छा जाणून ती त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी त्यांचे मरण 6 दिवस पुढे ढकलले. ही हकीकत आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.